काही दिवसांपूर्वी लोकसभेच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्याचं मतदान झालंय आणि आमच्या महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात पंचावन्न टक्के तर दुसऱ्या टप्प्यात त्रेपन्न टक्के एवढं मतदान झालंय आणि हेच मतदान नागपुरात सत्तेचाळीस टक्के एवढंच झालंय. आता बऱ्याच जणांचं म्हणणं असेल की ऊन किती होतं, कामं होती, एक दिवस सुट्टी मिळाली मग घरी आराम केला, यात चुकलं काय? अहो, आपल्याला हाच आराम आपल्या घरी करता यावा यासाठी एका क्रांतिकारकाला वयाच्या तेविसाव्या वर्षी फाशीवर जावं लागलं. त्या क्रांतिकारकाचं नाव होतं शहीद bhagat singh. स्वातंत्र्य लढ्यातल्या अशा अनेक क्रांतिकारकांनी जर तुमच्यासारखा घरी आराम केला असता तर आज आपल्या सगळ्यांना स्वातंत्र्याची किंमत नक्की कळाली असती. नमस्कार, मी साहस तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या छोट्याशा माहितीपटामध्ये. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस साली bhagat singh, sukhdev, rajguru यांना फाशी देण्यात आली आणि त्यावेळी bhagat singh आणि sukhdev यांचं वय होतं तेवीस वर्ष तर rajguru यांचं वय होतं फक्त बावीस वर्ष. अहो, बावीस आणि तेविसाव्या वर्षी तुम्हाला आणि मला आयुष्यात पुढं काय करायचंय हे माहित नव्हतं, पण bhagat singh, sukhdev, rajguru यांना माहित होतं की आपल्याला आपल्या देशासाठी बलिदान द्यायचंय, कारण आपलं बलिदान पाहून हा देश पेटून उठेल आणि आपल्या देशात अनेक bhagat singh तयार होतील जे इंग्रजांविरुद्ध उभे राहतील आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देतील. बरं, bhagat singh हे सधन कुटुंबातले होते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे दशेरा बॉम्बस्फोट प्रकरण. या प्रकरणात bhagat singh यांना अडकवण्यात आलं, त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं आणि इंग्रजांनी त्यांचा जामीन ठेवला साठ हजार रुपये, जेणेकरून त्यांचं कुटुंब ही रक्कम भरू नाही शकणार आणि bhagat singh यांना जेलमध्येच राहावं लागेल. पण bhagat singh यांच्या वडिलांनी साठ हजार रुपये देऊन bhagat singh यांना सोडवलं आणि त्यांच्यासाठी डेअरी देखील टाकून दिली. एवढी संपत्ती असताना त्यांच्या मनात आलं नसेल का आपण निवांत राहावं, छान आयुष्य जगावं, देशासाठी दुसरं कोणीतरी लढेलच की, आपल्या एकट्याच्या लढण्याने काय होणार आहे? पण त्यांनी असा विचार केला नाही, कारण त्यांना त्यांची पुढची पिढी ही स्वतंत्र भारतात पाहायची होती. त्यामुळे त्यांनी अन्याय सहन केला, संघर्ष केला, बलिदान दिलं आणि तुमच्या आणि आमच्या वाटेला दिला तो स्वतंत्र भारत. आज जर bhagat singh, sukhdev, rajguru स्वर्गातनं जर आपल्याला पाहत असतील तर ते नक्की म्हणत असतील की आपण या मूर्खांसाठी फुकट बलिदान दिलं, कारण आपल्याला ना बलिदान द्यायचं आहे ना संघर्ष करायचा आहे, आपल्याला फक्त आपल्या देशाच्या प्रगतीसाठी मतदान करायचंय. आणि आपल्या महाराष्ट्रातली, आपल्या भारतातली लोक ते मतदान सुद्धा करत नाही. अहो, आपल्याला मतदान करता यावं, आपला देश स्वतंत्र व्हावा यासाठी अनेक जणांनी बलिदान दिलंय, त्या बलिदानासाठी तरी आपण मतदान करूयात. बाकी तुमची इच्छा. नमस्कार.